त्यांचे व्हिडिओ परफेक्ट चांगले असतात.
बरोबर बरोबर.
आणि घेण्यासारखे असतात.
अच्छा, धन्यवाद.
खूप बरं वाटतं. आम्ही मुंबईमध्ये असतो ना, तर गावची आठवण.
जेवणासाठी बघू शकता की इकडे बघा गुलाबजाम आहेत, पनीर भाजी, डाळ आहे आणि पापड, परत चटणी आहे आणि इकडे छोले चणे आणि पुरी आणि राईस. अशा पद्धतीने एक मेजवानी, खूप सुंदर अशी मेजवानी या लोकांनी या ठिकाणी आपली व्यवस्था पाहुण्यांची केलेली आहे. चला तर आता आपण जेवणाला सुरुवात करतो. नमस्कार. अरे वा वा वा, छान छान छान. कसं आहे, बरं आहे ना? तर नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे आमच्या गावातील एक मूर्तिकारांची मुलीचं लग्न आहे. मूर्तिकार म्हणजे सदानंद लक्ष्मण शिगवण, माझे मित्र, त्यांच्या मुलीचं लग्न आहे नीलम आणि मुलाचं नाव आहे जिगर. अरे बाबा, कसं आहे, बरं आहे? अरे वा, भाचा आला, या या या. अरे वा, माझा भाचा पण आलाय बघा सुरुवातीला. तर मित्रांनो, आज लग्न सोहळा खूप छानपैकी पार पडणार आहे आणि नक्कीच तुम्ही सर्वांनी लग्नाला यायचा. आणि माझ्याबरोबर आहेत वागरे बाबा आणि वागरे दादा आहेत माझ्याबरोबर. तर आजचा हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि शुभ कार्याला तुम्ही पण या. चला आपण. तर मित्रांनो, पोराबालांची जेवायला लाईन लागली आहे. हे बघा, हां अच्छा. तर मित्रांनो, बघू शकता की लग्नाआधी जेवायची घाई आहे आणि सर्वांना लग्नाची उत्सुकता आहे. बाय, बरे आहेस ना? काय म्हणते तब्येत? आणि लग्न उशिरा असल्या कारणाने पहिल्यांदा जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून सर्वांना आधी पहिला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की एकदम पद्धतशीर जेवणाची व्यवस्था वगैरे केलेली आहे. तर अशा प्रकारे लोक बघू शकता की जेवणासाठी सगळी व्यवस्था, बसायची वगैरे पद्धतशीर व्यवस्था केलेली आहे इकडे बघू शकता. आणि सगळे लोक जेवायला बसले. लग्न उशीर असला कारण. हो दादा, नमस्कार नमस्कार, बरं आहे ना? आमचे दादा आलो आलो, जेवतो जेवतो, जेवा जेवा, सुरू करा. तर अशा पद्धतीने इकडे जेवणाची व्यवस्था छानपैकी केलेली आहे. अरे बाय इबो, हो बायो, बरे ना बाय? अरे बघा, ही आमची बाय, हां हे आमची गावची बाय हो, लग्नाला आली आहे. गावची बाय विरारवाली झाली आता दादा. तर अशा पद्धतीने इकडे जेवणाची लाईन सुरू झालेली आहे आणि लग्न उशिरा असल्या कारणाने प्रथम पहिले जेवणाचा ती वजनाचा कार्यक्रम केलेला आहे.
जरा बघूया इकडे. बाबा बरा आहेस ना?
आमचा घे फोटो.
घेतोय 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 घेवाचे. अरे बाय, अरे वहिनी. हा नको, मी घेतो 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 घेतो. अशा पद्धतीने जेवण झालं ना बाबा? जेवण झालं ना? जेवण छान आहे ना? हा नाही बाकी आहे जेवायचं जेवण. बाय, बरे आहेस ना? हो भाऊजी नमस्कार. <laughs> हे आमचे भावाजी गावात आले तो. <laughs> बरं आहे, हो हो हो, बरं बरं बरं. हां दादा बरं आहे बरं. तर अशा पद्धतीने जेवणाची व्यवस्था खूप छान आणि सुंदर अप्रतिम असं चहा आहे. वहिनी नमस्कार. वहिनी बरं आहे बरं आहे, तुम्ही बरे आहेत ना? अरे आयला ही बघ माझी पोरगी. <laughs> कशी आहे बाय? <laughs> अरे बघा ही माझी पोरगी बघा इकडे भेटली, सापडले बघा. हा बरी आहेस ना? अरे वा वा वा, जाडी झाली पण हो. <laughs>
आणि पाणी घ्या.
तर अशा पद्धतीने इकडे जेवणाचा उपक्रम छानपैकी नियोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता तिकडे बघा, सगळे प्रमुख पाहुणे मंडळी वगैरे पहिले जेवणाचा आस्वाद घेत आहेत. हा बाय बाय, बरे आहे ना? हो हो वहिनी, पोटभर जेवा, <laughs> पोटभर जेवा. वा कसा आहे? हा हे बघा माझा प्रिय मित्र. <laughs> नाही, मी आताच आलो, जेवते जेवते.
जेवला का तू?
नाही काय आहे ॲक्च्युली जेवायची लाईन भरपूर आहे, म्हणजे आधी पहिले यांची सुट्टी करतो, नंतर जेवू. जेवायला किती वेळ लागतो हो. बा बरं आहे ना? बाय, बरे आहेस ना? आम्हाला आहे की नाही? आहे ना? हाय, बरे आहेस ना? बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे, मस्त मस्त. हे बघा या आमच्या सगळ्या करवल्या आहेत. अरे वा बाय, बरी आहेस ना? हा एकदम मस्त मस्त, एक नंबर. बाय कशी आहेस? हा जेवा जेवा, जेवतो जेवतोय, पहिले तुम्ही जेवून घ्या. जरा अशा पद्धतीने या सगळ्या इकडे नवरीच्या बहिणी आहेत इकडे बसल्या त्या सगळ्या. बाबू कसं आहेस? कुठे? मी कसाऱ्याला होतो, तिकडे मलनगडला गेलो होतो. तिकडे मलनगड पिकनिक होती. हां सकाळी आलो हो, सकाळी मी तिकडे 11 वाजता उतरलो ना. या या पोराबरांना घेऊन आलीस ना गावांना? हा हा, वरात नाचवायची आहे आई. हा पोटभर जेव. हा हा.
हो वागरे शेठ. अरे वा भाई ब, अरे वा माझी पोर ब. हो बरं बरं, ते माझी पोर बघा इकडे आहे, दिसते ना? वा. हो भाऊजी, अरे वा भाऊजी नमस्कार नमस्कार. आमचे भावाजी, आमचे प्रिय भावाजी.
आम्ही कधी दिसणार?
आनंद वाटतं, खूप बरं वाटतं. आणि खरोखरच गावची लोक मुंबई ठिकाणी शहरा ठिकाणी मिळाल्यानंतर खूप भरून येतो, आनंदी वाटतं. आणि ही माझी मोठी भाची. हा बरं वाटलं, बरं वाटलं.
खूप आनंद वाटला तुम्हाला.
आई जेवा जेवा. हो जेवतो जेवतो, मी घेतो जेवायला घेतो. हे आमचे वागरे शेठ इकडे आहेत, जेवायला आलेत. माझा नंबर गेला वाटतं काय भाजी वागरे, नंबर गेला वाटतं माझा. हा. हे आत्या ना? हा हे आत्या, मोठी आत्या आहे, नवरीची मोठी आत्या आहे. आणि हे आई नवरीची 3 नंबर आई ना?
5 नंबर.
5 नंबर आई, 5 नंबर आई आहे. हो आई बरं हो ना? अशा पद्धतीने सगळ्या घरचा परिवार आहे. जेवण वगैरे छानपैकी बनवलं आहे इकडे आणि जेवणाची सोय मात्र उत्तम केलेली आहे. इकडे बघू शकता पाहुणे मंडळी एकदम अगदी आनंदमय याच्यात जेवत आहेत आणि उत्साहाने जेवण चालू आहे त्यांचं. बघा मस्त हे बघा, हे भारतीय बैठक इकडे आहे. भारतीय बैठक म्हणजे बसले गावाला जेवाय बसले तसे काय. आयो हो बरे आहेत, बघताय ना? वा वा, छान छान. तुमचे मनापासून आभार व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आपल्या गावचाच माणूस आहे, आपल्या जावळ्याच आहे मी. हो म्हणून म्हणतो जवळचा आहे, प्रत्येकांना सपोर्ट करायला पाहिजे. दादा एकटेच का कोपऱ्यात बसले जेवायला? इकडे बसायचं ना समोर, एकटेच बसलेत. बरे आहेत ना? हा जेवा आरामात जेवा, मस्तपैकी आनंदी जेवा. दादा, दादा साहेब नमस्कार नमस्कार. बरे आहेत ना दादा? हां हां हां. एकटे झाले की बाया पण? बरं. काय आले गावावरून, गावची म्हणजे खारीवर दिलेली आहे माझ्या गावातली मुलगी आणि लग्नासाठी खास आले. बरं आहे ना बाया, कसं वाटतंय? मस्त वाटतं ना? आणि मुंबईला लग्नाला खूप मजा येते ना? म्हणजे हा हो हो, उभं जेवायला म्हणजे नेमकं काय म्हणजे गावाला बसायला भेटतो, पण इकडे तुम्हाला आयत्यावर भेटतं.
असं उभे खायला, उभ्या जेवायला बघा आईस्क्रीम.
आता तुम्हाला जेवण बनवाय नको ना, हा एक बरा आहे मुंबईचं लग्न म्हणजे. चल बाई तो. हा हो, सावकाश जेवा, आरामात जेवा. हा तर अशा पद्धतीने इकडे बघू शकता. हो नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
हो वहिनी <laughs> बरे आहे ना? हो बरं आहे, बरं आहे. तुम्ही बरे आहेत ना? हां हां.
अरे वा, अरे वा, बंधू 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 कसे आहे? अरे वा वा वा, आमचे बंधू आलेत. वडबे दादा, वडबे बंधू गावावरून आलेत खास लग्नासाठी. त्यांचा खूप प्रेम आमच्या गावासाठी योगदान आहे आणि प्रेम आहे, भरपूर प्रेम आहे.
Thank you, thank you.
<laughs> आता अशा पद्धतीने इकडे जेवणाचा आस्वाद घेतात माणसं. बाबू, हा हे बघा, आपले बच्चे कंपनी जेवायला बसले इकडे. आणि जेवणाचा आस्वाद बघा कसा घेतो मी. बघा इकडे मस्त बिल्डिंगच्या कट्ट्यावर जेवतो आम्ही. हे बघा, हे सगळे आपले मित्र पंटर लोक आले जेवायला. हा चला बिंदास जेवा, पोटभर जेवा. हा त्या गावचे चिरंजीव राजू दादा आणि त्यांच्या ताई आहेत मंदाबाई ना. आणि खरोखर माझ्या व्हिडिओ हमेशा बघित असते ताई हा, आणि कमेंट करून सांगते, पण कमेंट ना तिच्याकडे करत असते तर बायाच्या मनापासून आभार.
असेच सगळ्यांनी व्हिडिओ बघा, सगळ्यांनी लाईक करा, आपल्या माणसाला पुढे आणा.
हा बरोबर बरोबर, धन्यवाद धन्यवाद. आणि हा हा
गावचे व्हिडिओ बघून ना जुन्या आठवणी जाग्या होतात, खूप बरं वाटतं.
बरोबर बरोबर,
महेश असाच खूप पुढे जा.
thank you thank you, धन्यवाद. तुझे मनापासून खूप खूप आभार बाय. आला पाहिजे फोटो. हा एक नंबर बाची, जबरदस्त. अरे आता येत आहे बेबी ऐकर बाबा, आलो आलो आलो. अरे माझा भाचा आला आहे. <laughs> अरे आता येत आहे. तर मला खूप कमेंट करतात छान छान, त्यांच्या मनापासून आभार पहिल्यांदा मी मानतो. आणि इकडे आमचे भाऊजी आहेत, आमचे भाऊजी माझे व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाही, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. <laughs> आणि आणखीन अशी आमची इकडे एक माझी पोरगी बसली आहे बघा. आणि इकडे आमची बाया, ही आमच्याकडे वहिनी आहे. अशा पद्धतीने सगळा घरचा परिवार इकडे आले लग्नासाठी खास.
ए, कसे आहेत? मस्त ना? वा वा, छान छान. भाचे हाय कर. माझी भाची जेवली का नाही? अरे बाय, कशी आहेस? बरे ना?
ते असं करताना दिसायला.
नमस्कार दादा, नमस्कार. बहिणी बरे आहेत ना? आई आई, बरे ना? हा, बरे आहेत ना?